Shalaka's recipe आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पोपटच्या शेंगाच्या दाण्याची भाजी, जी विदर्भामध्ये स्पेशल असते. तर आपण पहिले बघूया साहित्य. त्यासाठी मी घेतलं आहे तिखट, गरम मसाला, काळा मसाला, मोहरी, हळद, जिरं आणि तिखट. त्यानंतर बॉईल केलेले पोपटचे शेंगाचे दाणे, मी पाणी, लसूण घेतलं आहे कुटून. त्यानंतर कांदे घेतलेले आहे चिरून. त्यानंतर चवीला लागणार आहे मीठ. त्यानंतर आपण कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला आता आपण तेलामध्ये जिरं टाकून घेऊया. ही भाजी एकदम साधी आणि सोपी करती आहे, एकदम झटपट होणारी आहे. तर बघूया कृती. तर सर्वात पहिले आपण हे जिरं घ्यायचं आहे. जिरं घेऊन याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. मोहरी टाकूया, कांदा टाकून घेऊया. कांदा लसूण दोन्ही आपण एकत्रित टाकून घेऊया सगळं. याला मिक्स करून घेऊया. कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला करून घ्यायचा आहे फ्राय. कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये बॉईल केलेले दाणे ॲड करून घेऊया. पुन्हा त्याला मिक्स करूया. आता यामध्ये सगळे मसाले आपण ॲड करूया. पहिले हळद, तिखट दोन चमचे, गरम मसाला, काळा मसाला आणि याला मिक्स करून घेऊ. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊ. याच्यात मीठ टाकून घेतलं आहे. आता आपण मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी सोडू. पाणी ॲड करून घेतलं आहे पाणी. आता याला छान बॉ आपली भाजी छान आता <clears throat> boil होत आहे. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड करून घेऊया. भाजी तयार आहे.